27 मे रोजी कुंभारीत स्वर्गवासी प्रभावतीताई पांडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराला गोरगरीब रुग्णांचा मोठा प्रतिसाद मिळाला. पांडे गुरुजी मित्रमंडळ आणि दमानी आय हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या उपक्रमात अनेक गरजू रुग्णांना नवदृष्टी प्राप्त झाली. 27 मे रोजी कुंभारी गावात एक सामाजिक संवेदनाचा ठसा उमटवणारा उपक्रम राबविण्यात आला. माजी जिल्हा परिषद सभापती आणि शिवसेना जिल्हा प्रमुख चंद्रशेखर पांडे गुरुजी यांच्या मातोश्री स्वर्गीय प्रभावतीताई पांडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले. दमानी I hospital आणि पांडे गुरुजी मित्र मंडळ यांच्या संयुक्त पुढाकारातून आयोजित या शिबिरात जिल्ह्यातील विविध भागातून आलेले गरजू रुग्णांची मोतीबिंदू तपासणी आणि उपचार करण्यात आले. या शिबिराच्या अध्यक्षस्थानी कंचनपूरचे सरपंच शिवशंकर पाटील डिक्कर हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून माजी पंचायत समिती सदस्य राजेश ठाकरे तसेच डॉक्टर सौरभ इंगोले, डॉक्टर अजय देशमुख आणि असिस्टंट डॉक्टर पवन साळवे यांनी वैद्यकीय जबाबदारी सांभाळली. शिबिरात मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी, विशेषतः वृद्ध व गरजूंनी सहभाग घेतला. अनेकांनी यापूर्वी उपचार परवडत नसल्याने मोतीबिंदूचा त्रास सहन केला होता, परंतु या उपक्रमामुळे त्यांना नवदृष्टी मिळाली. कार्यक्रमात डॉक्टर विद्याधर पांडे, ग्रामपंचायत सदस्य मोहम्मद अनीस, नंदुभाऊ इंगळे, गजानन देवर, गणेश टापरे, प्रवीण बोडाईत आदींची उपस्थिती होती. या शिबिरामुळे ना केवळ गरजू रुग्णांना दिलासा मिळाला, तर स्वर्गवासी प्रभावतीताई पांडे यांच्या समाजसेवेच्या मूल्यांना खरी Shraddhanjali वाहण्यात आली, असं ग्रामस्थांनी भावना व्यक्त करताना सांगितले.